त्या आयला त्या साईडने इकडे उडी मारला. कालू काय रे, रागात आहेस? थांब येडा, शिस्त आहे का नाही तुला उडी बिडी मारायची? आयला ह्याच्यावरून मारला ना उडी. अरे पद्धत आहे जरा. त्या कालूचा राग काय आला? गप गप जरा बस. काय बाबा आता रागात आहेस, मारशील बिरशील, भरावसा नाही. असा शांत आहे बाबा. बघ गप. राग बघा त्याला, दावा आहेत ना, सात दावा आहेत, सात दावा बांधले आहेत. एक दावा तोडला ना त्यातला तरी पण. त्याच्या बघा मगाशी खाली लागला, तिथून उडी मारला ना वरून, गजब उडी ती. कालो कोण जवळ जाईल ह्याच्या, एवढा राग असेल तर. दिसतं पण रागीट, जाईल कोण जवळ त्याला? तर बडवायचे, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलेले आहे. बाबा बाबा बा, तर तुला लागलाय पण जोरात, वांग्या एवढ्या धक्क्यावरून उडी मारलीस ती. जोरात लागलाय. मसल कसला झालाय तो तरी, कसला झाला तो पाडा बावटा
धरले असते ना.
जाम मोठा, अजून चांगला फुगला असता याच्यापेक्षा. थांब, यायला निसता मस्ती करताय. गप गप बस, गप बस.
आता घर आल्यावर शांत होईल. अरे अलगद कशी उडी मारला काय अडकला पण नाही, म्हणजे आला
ती एक दुसरी अजून एक रशी सोडला नाही, तोडला नाही.